चला आता आपण जाऊ, हा करून घेईल सगळं है ना, राईट साईडला.
सर, या हे जे प्रकरण समोर आलेलं आहे, आपण नाशिक पोलिसात त्या संपूर्ण घटनेचा कसा तपास करतोय, कसा जो व्हिडिओ समोर आला आहे त्याकडे आपण कसं बघतो?
तो व्हिडिओ समोर आलेला आहे, तो आपल्याकडे सर्वांकडे समोर आलेला व्हिडिओ आहे. आता तो आत्ताच आलेला व्हिडिओ आपण बघत आहोत तो. तर त्यामध्ये त्या अनुषंगाने त्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना आम्ही चौकशीला बोलवून त्यांच्याकडे चौकशी करून नक्की काय प्रकार आहे त्या अनुषंगाने सखोल चौकशी करून पुढील कारवाई करणार आहे आणि त्याबाबत तपास चालू आहे सध्या आमचा.
तर आता कोणाला बोलवलं आहे का चौकशी?
हा, त्या व्हिडिओमध्ये जे दिसत आहेत त्यांना आम्ही प्रत्येकाला एकेकाला बोलवतो चौकशीला. त्यामध्ये जे जे दिसत त्यांना जे अवेलेबल होतं त्यांना प्रत्येकाला आम्ही चौकशी करतो त्याच्यामध्ये.
यात जर पाहिलं तर बडगुजर यांच्यावरती मुख्यतः आरोप आहे, पण त्यांना बोलून चौकशी करणार का?
नक्की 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 बोलवणार, चौकशी करणार. त्याच्या चौकशीमध्ये काय आढळतं त्याप्रमाणे पुढील कारवाई ठरवली जाईल.
तर त्यांची भेट कुठे झाली, त्या गुप्ता यांच्याशी कुठे भेट झाली, कुठे भेट?
सध्या प्राथमिक जशा ज्या शेडला तुम्ही आता प्रश्न विचारता त्या शेडला आपण प्राथमिक आत्ताच आपण आपल्याकडे व्हिडिओ आलेला आहे त्याप्रमाणे आत्ताच आपण तपास हे केलेला आहे, तर थोडा अवधी लागेल, त्यामध्ये तपासात आपल्याला सांगितलं जाईल.
व्हिडिओ कॉल कधीच आहे?
तेच आपण बघतोय ना, आता तुमच्यासमोर आणि माझ्यासमोर आत्ता आला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ कधीचा आपण त्याच्यावर माहिती काढून आपण तपास करून हे करू आपण.